नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती 2024साठी बघा महत्त्वाची अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, या सर्व चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ असणार आहे बघा 53वा. या पार्टमध्ये आपण सर्व महत्त्वाचे करंट अफेअर्स कव्हर केले आहेत. मित्रांनो, याचा जर तुम्हाला PDF हवा असेल तर मी टेलिग्रामची लिंक बघा डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. पहिलाच प्रश्न बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय बिग कॅट्स अलायन्सचे बघा मुख्यालय कोणत्या देशात स्थापन केले जाणार आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड, आपल्या भारतामध्ये बघा आंतरराष्ट्रीय बिग कॅट्स अलायन्सचे मुख्यालय हे बघा स्थापन केले जाणार आहे. तर सर्वप्रथम बघा आपण पाहूया जागतिक व्याघ्र दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर बघा 29 जुलै रोजी बघा जागतिक व्याघ्र दिवस हा बघा साजरा करण्यात येतो. आता त्याची जराशी माहिती पाहूया. तर बघा वर्ष 2023-24 ते 2027-28 वर्षाच्या कालावधीत राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमासाठी अर्थसंकल्पीय तरतूद म्हणून बघा 150 कोटी रुपयांच्या निधीला बघा मंजुरी देण्यात आली आहे. बिग कॅट्समध्ये बघा वाघ, सिंह, बिबट्या, हिमबिबट्या, पुमा, जॅग्वार, चित्ता या 7 प्राण्यांचा बघा समावेश होत असून वाघ, सिंह, बिबट्या, हिमबिबट्या आणि चित्ता हे 5 प्राणी बघा भारतामध्ये आढळतात. तर या प्रजातींना बघा वाचवण्यासाठी जागतिक स्तरावर बघा गट सुरू केला आहे हा आंतरराष्ट्रीय बिग कॅट्स अलायन्स. तर 2019 साली बघा पंतप्रधान मोदींनी अवैध शिकार व वन्यजीव व्यापाराला आळा घालण्यासाठी बघा जागतिक प्रयत्न करण्याचे आवाहन केले होते. हे झालं आता याच्याबद्दल माहिती. तर आता बघा महाराष्ट्राचे सध्याचे वनमंत्री कोण आहेत? तर बघा सुधीर मुनगंटीवार हे सध्या महाराष्ट्राचे वनमंत्री आहेत. त्यानंतर केंद्रीय पर्यावरण, वन, हवामान बदल, कामगार मंत्री कोण आहेत? तर बघा भूपेंद्र यादव हे केंद्रीय पर्यावरण, वन, हवामान बदल मंत्री आहेत. आता हे झालं आंतरराष्ट्रीय बिग कॅट्स अलायन्सचे मुख्यालय हे भारतामध्ये स्थापन केले जाणार आहे. तर आता इतर जे काही परीक्षेमध्ये विचारले जातात बघा मुख्यालय, तर त्याबाबत आपण थोडीशी माहिती पाहूया. तर बघा पहिलाच महत्त्वाचा आहे WHO. भरपूर वेळा हे प्रश्न तुम्हाला पाहायला मिळेल बघा परीक्षेमध्ये. WHOचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा जिनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी WHOचे मुख्यालय आहे. तसेच WTOचे जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय देखील बघा जिनेवा, स्वित्झर्लंड याच ठिकाणी आहे. त्यानंतर नाटोचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा ब्रुसेल्स, बेल्जियम या ठिकाणी नाटोचे मुख्यालय आहे. आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर हेग, नेदरलँड या ठिकाणी आहे. जागतिक बँकेचे मुख्यालय वॉशिंग्टन, अमेरिका या ठिकाणी आहे.
त्यानंतर सार्क संघटनेचे मुख्यालय नेपाळ काठमांडू या ठिकाणी आहे. त्यानंतर IMF आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे मुख्यालय बघा कोणत्या ठिकाणी आहे? तर वॉशिंग्टन अमेरिका या ठिकाणी. आशियाई विकास बँकेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मनिला फिलिपाईन्स, मनिला फिलिपाईन्स या ठिकाणी आशियाई विकास बँकेचे मुख्यालय आहे. ICCचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर दुबई UAE या ठिकाणी ICCचे मुख्यालय आहे. इंटरपोलचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? लिओन फ्रान्स या ठिकाणी आहे. आंतरराष्ट्रीय समुद्री प्राधिकरणचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर किंगस्टन जमैका, किंगस्टन जमैका या ठिकाणी आंतरराष्ट्रीय समुद्री प्राधिकरणचे मुख्यालय आहे. पुढचा प्रश्न आहे, नुकतंच अजीज कुरेशी यांचे निधन झाले, त्यांचा संबंध कशाशी होता? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, राजकारणाशी बघा अजीज कुरेशी यांचा संबंध होता. तर ते बघा माजी राज्यपाल होते. कोणत्या राज्याचे? तर बघा उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि मिझोरम या तीन राज्याचे बघा ते माजी राज्यपाल होते. ते बघा 2012 ते 2015 पर्यंत बघा उत्तराखंडचे राज्यपाल होते आणि त्यानंतर बघा 2014 साली ते उत्तर प्रदेशचे राज्यपाल बनले होते. त्यांच्याकडे बघा उत्तर प्रदेशचा अतिरिक्त कारभार हा बघा राज्यपालाचा अजीज कुरेशी यांच्याकडे होता. त्यानंतर बघा 2015 साली मिझोरम राज्याचे राज्यपाल देखील ते होते. त्यानंतर 24 जानेवारी 2020 रोजी बघा मध्य प्रदेश सरकारने मध्य प्रदेश उर्दू अकादमीचे अध्यक्ष म्हणून बघा त्यांची नियुक्ती केली होती अजीज कुरेशी यांची उर्दू अकादमीचे अध्यक्ष म्हणून. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, पाकिस्तानचे पंतप्रधान म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब, शाहबाज शरीफ यांची बघा पाकिस्तानचे पंतप्रधान म्हणून निवड करण्यात आली आहे. ते कितवे पंतप्रधान बनणार आहेत पाकिस्तानचे? तर 24वे. आणि शाहबाज शरीफ यांची कितव्यांदा निवड करण्यात आली आहे पंतप्रधान म्हणून? तर बघा दुसऱ्यांदा यांची निवड करण्यात आली आहे. तर ह्या बघा पर्याय ड आहे मरियम नवाज. तर मरियम नवाज ह्या बघा पंजाब प्रांताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री आहेत. मरियम नवाज ह्या पंजाब प्रांताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री बनल्या आहेत. त्यानंतर पर्याय क आहे इम्रान खान. तर इम्रान खान हे बघा पाकिस्तानचे माजी पंतप्रधान आहेत इम्रान खान. त्यानंतर पर्याय अ आहे अहमद अवध बिन <clears throat> मुबारक. तर हे कोणत्या देशाचे पंतप्रधान आहेत? तर यमन या देशाचे बघा हे अहमद अवध बिन मुबारक हे पंतप्रधान आहेत.
त्यानंतर चौथा प्रश्न आहे, 5 करोड आयुष्यमान कार्ड बनवणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, उत्तर प्रदेश हे राज्य बघा 5 करोड आयुष्यमान कार्ड बनवणारे देशातील पहिले राज्य बघा बनले आहे. तर उत्तर प्रदेशचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर बघा योगी आदित्यनाथ हे उत्तर प्रदेशचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. राज्यपाल कोण आहेत? तर आनंदीबेन पटेल. पाचवा प्रश्न आहे, वर्ल्ड ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2027 कोणत्या देशात होणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, चीन या देशामध्ये बघा वर्ल्ड ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2027 ही बघा चीन या देशामध्ये होणार आहे. तर पर्याय अ आहे बघा अमेरिका. तर अमेरिका या देशामध्ये बघा T20 world cup 2024, जो काही T20चा वर्ल्ड कप आहे 2024चा, तर तो बघा अमेरिका आणि वेस्ट इंडिज या दोन देशांमध्ये बघा होणार आहे. त्यानंतर पर्याय ब आहे बघा भारत. तर आपल्या भारतामध्ये बघा नुकतंच 71वी मिस वर्ल्ड स्पर्धा जी काय आहे 2024ची ती भारतामध्ये आयोजित करण्यात आली आहे. किती वर्षानंतर? तर बघा जवळपास 28 वर्षानंतर बघा मिस वर्ल्ड स्पर्धा ही बघा भारतामध्ये आयोजित करण्यात आली आहे. त्यानंतर पर्याय ड आहे कतार. तर कतार या ठिकाणी बघा FIFA world cup 2022, FIFA world cup 2022 हा जो काही होता तर तो बघा कतार या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. सहावा प्रश्न आहे, DRDOद्वारे कोणत्या हवाई संरक्षण प्रणालीची यशस्वी चाचणी घेण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड, वशोर्ड्स. याची बघा DRDOद्वारे हवाई संरक्षण प्रणालीची बघा यशस्वी चाचणी घेण्यात आली आहे. तर याचा बघा फुल फॉर्म काय आहे? तर very short range air defence system, very short range air defence system ही बघा वशोर्ड्स याचा बघा फुल फॉर्म आहे. हे कोणते क्षेपणास्त्र आहे? तर बघा जमिनीवरून हवेत मारा करणारे हे नवे क्षेपणास्त्र आहे. आणि हे याची कोणी चाचणी घेतली आहे? तर DRDOने याची चाचणी घेतली आहे. तर DRDOचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर बघा समीर व्ही कामत हे सध्याचे अध्यक्ष आहेत. याचा DRDOचा फुल फॉर्म काय आहे? तर बघा defence research and development organisation, defence research and development organisation असा DRDOचा फुल फॉर्म आहे. स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर 1958 साली. 1958 साली बघा DRDOची स्थापना झाली होती. सातवा प्रश्न आहे, सिंद्री फर्टिलायझर प्लांटचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, झारखंड या राज्यामध्ये बघा सिंद्री फर्टिलायझर प्लांटचे उद्घाटन करण्यात आले आहे.
आठवा प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणी 65,000 रोपट्यातून बघा भारत माता शब्द लिहून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये बघा नोंद केली आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ, चंद्रपूर या ठिकाणी बघा 65,000 रोपट्यांतून बघा भारत माता, भारत माता हा शब्द लिहून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये बघा नोंद झाली आहे. यामध्ये बघा 26 प्रजातींच्या रोपट्यांपासून, 26 प्रजातींच्या रोपट्यांपासून बघा भारत माता हा शब्द लिहिला आहे. त्यानंतर कोणत्या ठिकाणी लिहिला आहे? तर बघा रामबाग, चंद्रपूर येथील रामबाग या ठिकाणी बघा हा भारत माता शब्द लिहिला आहे. किती हजार रोपट्यांतून बघा 65,000 रोपट्यांतून. तर ताडोबा महोत्सव 2024 हा बघा कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता? तर बघा चंद्रपूर या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता 1 ते 3 मार्च दरम्यान. तर या चंद्रपूर येथे आयोजित करण्यात आलेल्या बघा ताडोबा महोत्सव 2024 मध्ये बघा वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या संकल्पनेतून बघा हा भारत माता शब्द लिहून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये बघा नोंद झाली आहे. तर सध्याचे महाराष्ट्राचे वनमंत्री कोण आहेत? तर सुधीर मुनगंटीवार हे आहेत. जागतिक वन्यजीव दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर बघा 3 मार्च रोजी जागतिक वन्यजीव दिवस हा बघा साजरा करण्यात येतो. नववा प्रश्न आहे, INS Jatayu भारतीय नौदल तळ कोठे सुरू करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, मिनिकॉय. मिनिकॉय या ठिकाणी बघा INS Jatayu भारतीय नौदल तळ हे बघा सुरू करण्यात आले आहे. तर हे कशासाठी सुरू करण्यात आले आहे? तर बघा चीन व म्यानमारच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी बघा हे INS Jatayu भारतीय नौदल तळ हे बघा सुरू करण्यात आले आहे. दहावा प्रश्न आहे, कोणता देश हा भारताची जनऔषधी योजना स्वीकारणारा पहिला देश ठरला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, मॉरिशस देश हा बघा भारताची जनऔषधी योजना स्वीकारणारा पहिला देश ठरला आहे. 11वा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात कधीपासून पोलिओ लसीकरण मोहीम राबविण्यात येणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, 3 मार्चपासून बघा राज्यामध्ये पोलिओ लसीकरण मोहीम ही राबविण्यात येणार आहे. 12वा प्रश्न आहे, भारतीय नौदलात कोणत्या नवीन हेलिकॉप्टरचा समावेश होणार आहे?
तर योग्य उत्तर आहे पर्याय क, MH-60R Sea Hawk. MH-60R Sea Hawk या नवीन हेलिकॉप्टरचा समावेश बघा कशामध्ये होणार आहे? तर भारतीय नौदलामध्ये होणार आहे. आणि हा जो काही MH-60R Sea Hawk आहे हेलिकॉप्टर, तर तो कोणत्या नावाने कार्यरत होणार आहे? तर बघा INS 334, INS 334 या नावाने बघा कार्यरत होणार आहे. 13वा प्रश्न आहे, राज्यस्तरीय खाशाबा जाधव कुस्ती स्पर्धा कोठे आयोजित करण्यात येणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, लातूर या ठिकाणी राज्यस्तरीय खाशाबा जाधव कुस्ती स्पर्धा ही बघा आयोजित करण्यात येणार आहे. 14वा प्रश्न आहे, भारतात 4 मार्च रोजी खालीलपैकी कोणता दिवस साजरा करण्यात आला? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, राष्ट्रीय सुरक्षा दिवस हा बघा भारतामध्ये 4 मार्च रोजी साजरा करण्यात आला. पर्याय अ आहे बघा जागतिक वन्यजीव दिवस, तर हा बघा 3 मार्च रोजी साजरा करण्यात येतो. त्यानंतर पर्याय क आहे शून्य भेदभाव दिवस, तर बघा हा दिवस 1 मार्च रोजी साजरा करण्यात येतो. त्यानंतर पर्याय ब आहे राष्ट्रीय महिला दिवस, तर हा बघा 8 मार्च रोजी साजरा करण्यात येतो. 15वा प्रश्न आहे, राष्ट्रीय शहरी सहकारी वित्त व विकास महामंडळाचा शुभारंभ कोठे झाला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, नवी दिल्ली या ठिकाणी बघा राष्ट्रीय शहरी सहकारी वित्त व विकास महामंडळाचा बघा शुभारंभ झाला आहे. तर हा शुभारंभ कोणाच्या हस्ते करण्यात आला? तर बघा अमित शहा, भारताचे गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते बघा राष्ट्रीय शहरी सहकारी वित्त व विकास महामंडळाचा बघा शुभारंभ करण्यात आला. कोणत्या ठिकाणी? तर नवी दिल्ली या ठिकाणी. नंतर 16वा प्रश्न आहे, माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत घेतलेल्या राज्यस्तरीय स्पर्धेत सरकारी गटामध्ये बघा कोणत्या जिल्हा परिषद शाळेला प्रथम पारितोषिक मिळाले आहे सरकारी गटामध्ये? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, वाशिम जिल्ह्यातील बघा साखरा जिल्हा परिषदेला, वाशिम जिल्ह्यातील साखरा जिल्हा परिषद शाळेला बघा प्रथम पारितोषिक हे जाहीर झाले आहे सरकारी गटामध्ये. आणि खाजगी गटामध्ये कोणत्या शाळेला प्रथम पारितोषिक जाहीर झाले आहे? तर बघा नाशिक जिल्ह्यातील नाशिक जिल्ह्यातील एस्पेलियर हेरिटेज स्कूल बेळगाव धागा या शाळेला बघा प्रथम पारितोषिक हे जाहीर झाले आहे. कोणत्या गटात? तर खाजगी गटामध्ये. नाशिक जिल्ह्यातील बघा एस्पेलियर हेरिटेज स्कूल बेळगाव धागा या शाळेला प्रथम पारितोषिक जाहीर झाले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.